हा मित्रांनो, मित्रांनो रानात ऊस भिजवतोय, ऊसाला पाणी देणं चालू आहे. मित्रांनो तुम्ही काय करता आहात? तुम्ही काय करताय मित्रांनो आता? मी तर ऊस भिजवतोय मित्रांनो. आणि हे जे पाणी आहे मित्रांनो, करा नदीचं पाणी आहे बघा, करा रिव्हर. अतिशय सुंदर आणि साफसुथरं पाणी आहे मित्रांनो, नदीचं पाणी करा रिव्हर. तर मित्रांनो हे बघा वरचा वावर ते भिजावलं. तर मित्रांनो तुम्हाला बघा, हे बघा सकाळपासून चालू आहे पाणी देणं ऊसाला. आणि आमची शेती कशी वाटते मित्रांनो, अं, आमचं ऊस शेती कशी वाटते ते सांगा. आणि पाणी वगैरे तुम्ही कसं देता, किती दिवसांनी देता, अं, म्हणजे आठवड्यातून किती दिवसांनी पाणी देता? मित्रांनो पावसाची वाट बघितली पण पाऊस काय होईना, म्हणून मित्रांनो पाटाने पाणी देतोय, म्हणजे विहिरीने, नदीचे. तर पाऊस व्हायना त्याच्यामुळे मित्रांनो पर्याय नाही, पण आता आपण पाणी देतोय. तर मित्रांनो तुम्ही कसं पाणी देता, म्हणजे किती दिवसांनी पाणी देता, तुमच्या तुमच्या इकडे कशी शेती आहे, तुमची शेती वगैरे, तर मित्रांनो कमेंट करून सांगा, फॉलो करून म्हणजे लाईक करा जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, असं आम्ही दारं देतो, ह्याला दारं म्हणतो आम्ही, आमच्या पुणेरी भाषेत दारं म्हणतो ह्याला. तर तुमच्या भाषेत मित्रांनो तुमच्या इकडे काय म्हणतात? हे पहा मित्रांनो, आता तिसऱ्या कटावरती पाणी दिलंय. हे पहा मित्रांनो, पाणी चालू आहे आता ऊसावरती, म्हणजे सरी सरी गणित भिजवतो, कारण जास्त पाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जर जास्त पाणी झालं तर ऊस एवढा मोठा नाही, पिवळा वगैरे पडतो. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये भुईमुंग पण आहे, ऊसामध्ये भुईमुंग आहे, भुईमुंग पण लावलेला आहे आपण मित्रांनो. आणि तो म्हणजे महिन्यांनी एक महिन्यानी तो निघेल, त्याला आता शेंग लागलेली. तर मित्रांनो आमची शेती वगैरे कशी वाटते तुम्हाला कमेंट करून सांगा. Thank you so much, bye.